तर आज फ्रेंड्स मस्त बघा रावसच्या बोटीचा बोटीची मस्त अशी ग्रेव्ही आहे तरीवाली. इकडे ते काय काय स्वयंपाक केले ते तुम्हाला दाखवते. इकडे आपला मस्त वरण डाळ बनवलेली आहे, मच्छी बरं वरण डाळ भारी लागते. कधी नसेल ट्राय केली तर करून बघा, खूप सुंदर अशी डाळ झालेली आहे. हे राईस, आपला भात, फ्राय मच्छी, मस्त बांगडा फ्राय. तर असं आम्ही आजचं आमचं जेवण आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचे असेल कशा पद्धतीने बनवलेली आहे तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. हाय गाईज, तर आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे मस्त अशी रावसची बोटी ग्रेव्हीमध्ये आणि मस्त बांगडे फ्राय. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. आणि हा ही पद्धत आहे फ्रेंड्स पूर्ण आगरी पद्धतीची. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन आले असेल तर आपल्या चॅनल नक्की सपोर्ट करा. सर्वात प्रथम मी इथे वाटण तयार करण्यासाठी हिरवा वाटण, कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या म्हणजे दोन लसूण घेतलेले आहे अख्खे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटच्यानुसार. तर आपल्याला जर तिखट पाहिजे त्यानुसार आपण ॲड करू शकतो. तर मी एवढ्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता हे चांगलं सगळं धुवून घेते आणि इथे अद्रक पण आहे, क्लीन करून घेते स्वच्छ आणि मग याचं वाटण तयार करून घेते. इथे मी मस्त मच्छी धुवून घेतली सगळी दोन ते तीन पाण्यात. आणि बघा रावसची बोटी आहे अशी मस्त आणि हे बांगडे आहेत कट केलेले, अख्खे ठेवले असते ना तर जाम मोठे झाले असते म्हणून मी तीन तीन पीस केलेत. आता पहिला मी यांची ग्रेव्ही म्हणजे रस्सा बनवून घेते आणि मग तुम्हाला फ्राय झालेलं दाखवते. तर दोन ते तीन चम्मच ना मी तेल ॲड करते. तेल छान गरम झाले, आता मी टोमॅटो ॲड करते. क्रश केलेला लसूण आहे हा बघा थोडासा, तो ॲड करते. तर टोमॅटो चांगला फ्राय करून घेते. टोमॅटो बघू शकता चांगला मेल्ट झालाय. आता याच्यात मी बेसिक मसाले आपले घरगुती आहेत ते ॲड करते. हळद घालते आणि हा आगरी पद्धतीचा मसाला आहे तो ॲड केलाय. छान मिक्स करून घेते. आणि इथे बघू शकता मी वाटण तयार केले, याच्यामध्ये खोबरं नाही घातलं, फक्त मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरं वगैरे हे असं ॲड केलेलं आहे. खोबरं स्किप केलंय, ह्याच्यानेही छान लागते टेस्ट. तर तो आता ॲड करते. मस्त मसाला फ्राय करून घेते फ्रेंड्स. आणि आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते, प्रमाणे मीठ ॲड करते.
रावस माशाची बोटी आहे ही ॲड करून घेते. आणि याच्यामध्ये कोकम किंवा चिंच ॲड केलं ना अजून जास्त टेस्ट येते मस्त ग्रेव्हीला, कारण रावस मासा हा थोडा पुचट असतो, म्हणजे फिक्का फिक्का. तर आता मस्त अशी बोटी ॲड केलेली आहे, मिक्स करते आणि याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर पाणी ॲड करते. तर बऱ्यापैकी पाणी ॲड केलं आहे. आता मस्त उकळून घेते भाजी. पाच ते दहा मिनटं ना असं मीडियम फ्लेमवर छान उकळून घ्यायची. आणि ग्रेव्ही बघा मस्त अशी तरी आलेली आहे. ग्रेव्ही मस्त आपली झालेली आहे. आता गॅस करते बंद. दहा मिनटं छान मी उकळून घेतले आणि आपली तरी बघा कशी मस्त आले. वरून घालते मी कोथिंबीर आणि आता झाकण ठेवून देते. मस्त आपल्या रावस माशाची बोटी झालेली आहे तयार. आता मस्त बांगडे फ्राय करायचे फ्रेंड्स. स्वयंपाक करता करता ना आमच्याकडे नंदी बैलवाला आलेला, तर त्याच्यात एक दीड घंटा गेला. मग जरा स्वयंपाक करायला थोडा वेळ झाला. नंदी बैलवाल्यांची ना मी व्हिडिओ सेपरेट टाकणार आहे, ती कंटिन्यू करा तुम्ही, जर मी टाकली तर अपलोड केल्यावर. आणि खूप दिवसात ना आमच्याकडे नंदी बैलवाला आलेला आणि मस्त पण वाटलं. आमच्या घरात पण आलेले, बराच वेळ बसले, भरपूर काय काय सांगितलं. आता ते स्वतः बोलत होते व्हिडिओ नका काढू व्हिडिओ, मग आम्ही काही व्हिडिओ जास्त काढली नाही, फक्त खाली होते ना तेव्हा मी नंदी बैलची व्हिडिओ काढली. आणि मग स्वयंपाकाच्या मागे लागलेले आहे. इथे आत्ताच गेले तर पटापट आता सगळं आवरून घेते. इथे मी आत्ताच झाली रावस माशाची बोटीची ग्रेव्ही आणि आता बांगडे मी मॅरिनेट करून ठेवल्यात, आता ते फ्राय करून घेते. पहिला मी बघू शकता इथे मी मस्त बांगडे ठेवलेले आहेत मॅरिनेट करून. आणि आता डाळीला फोडणी घालून घेते. राई म्हणजे मोहरी छान तडतडून घेतली, म्हणजे फ्राय करून घेतली. आता याच्यात लसूण आणि कढीपत्ता हा ॲड करते. तडका दिला ना वरण डाळीला तर ती डाळ मस्त लागते. हळद घालते थोडीशी, डाळ घालून घेतली. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते, थोडंसं पाणी ॲड करते याच्यात. आणि डाळ ना अशी घट्टच ठेवणार आहे, कारण मुलांना तर काय आवडत नाही नॉनव्हेज बरोबर डाळ, वरण डाळ फक्त मला आवडते. तर मस्त शिजवून घेते, म्हणजे उकळवून घेते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते.
डाळीला मस्त छान उकळी आलेली आहे. तर डाळला मी दोन मिनिटं अजून उकळून घेते. वरून छान अशी कोथिंबीर पेरलेली आहे, ही बघा. दोन ते अर्धा मिनिट जरा उकळून घेते आणि मग गॅस करते बंद आणि मस्त बांगडे फ्राय करून घेते. बघू शकता फ्रेंड्स, मस्त डाळ अशी झालेली आहे. कलर बघा कसा सुंदर आलेला आहे. मस्त आपला स्वयंपाक झालाय. आता डाळ ठेवली त्या साईडला. आता पॅन चांगला गरम करून घेते. तेल मी ऍड केले पॅनमध्ये. आता तेल चांगलं गरम झालंय. गॅसची फ्लेम आता करते बारीक आणि आता एक एक पीस सोडून घेते मी. तर गाबोली बघा, याच्यात मस्त गाबोली भरलेली आहे, ती ऍड करते. करताना का असे मोठे मोठे पीस सोडून घ्यायचे म्हणजे ते चांगले फ्राय होतात. तर आता यांना ना मी पाच मिनिटं तरी असं चांगलं मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेणार आहे. तर थोडंसं ते मिक्स म्हणजे फिरवलं ना पॅन का तेल सगळीकडे लागतो. आणि गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवलेली आहे. फिश ना मी पाच मिनिटानंतर पलटी करून घेतल्यात, हे बघा. आणि पाच दहा पाच ते सात मिनिटं चांगले ठेवले ना फ्राय करून, फ्राय करत का मस्त पलटी होतात. आणि आपण वेळेवर घेतली ना लगेच पटापट, तर हे बघा अशी स्किन निघते ना, मग ती चिपकते. आता चांगले यांना फ्राय करून घेते. फिश बघा कशी मस्त फ्राय झालेली आहे. हलकी पलटी ना चारी साईडने चांगली फ्राय करून घ्यायची, तेव्हा फिश एकदम व्यवस्थित फ्राय होते. तर काही जण अशी थोडीशी रोज फ्राय केली ना का लगेच काढून घेतात, कारण फिश सॉफ्ट होते लगेच तेलावर दोन तीन याच्यामध्ये दोन तीन मिनिटातच. पण व्यवस्थित फ्राय केली ना ती प्रॉपर चांगली पण लागते आणि व्यवस्थित फ्राय पण होते. असे रवा तांदळाचं पीठ पण लाव करतात, मी पण करते, पण मी आज असं नॉर्मली केले. तर फिश छान फ्राय झाले. आता एका ताटात काढून घेते मी. बघा मस्त अशी प्रॉपर अशी फ्राय झालेली आहे, बघू शकता. आता सगळेच पीस असे काढून घेते एक एक करून. जास्तही नाही फ्राय करायचे, मग त्यांना करपलेला स्मेल येतो.
फिश काढून झाली, आता उरलेली फिश आहे ती ॲड केली मी. आता हिला पण चांगल्या अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. फ्राय केले करणार अगोदर ते केल्या तसे. बघू शकता फ्रेंड्स, मस्त असा वरण भात घेतलेला आहे मी आणि मस्त रावस माशाची बोटी घेतलेली आहे ग्रेव्हीमध्ये. आणि ग्रेव्ही बघा कशी मस्त झाली आणि ते फ्राय बोटी घेतलेली आहे. तर असं दुपारचं आमचं जेवण आहे, या सर्वांनी जेवण करायला. आणि जेवण एकदम अप्रतिम आहे. खूप दिवसांनी वरण डाळ आणि अशी फिश बनवलेली आहे. तर कोणाकोणाला अशी असं जेवण आवडतं नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मला तर खूप आवडतं. आता याच्यावर मस्त ग्रेव्ही घ्यायची आणि मस्त वरण भाताबरोबर आणि खायचं, खूप सुंदर वाटतं. तुम्ही कधी नसेल ट्राय केलं तर करून बघा. तर चला सर्वांनी जेवण करायला या.